जय शिवराय मित्रांनो, आपल्या सबस्क्रायबरमध्ये खूप लोक आहेत, अत्यंत लोक आहेत. त्यापैकी एक नाव जे रिव्हील करेन मी. तर आपल्या अशा एक लाडक्या ताईने आपल्याला gift पाठवलं. तसं आयुष्यात मला तसं काही कोणी gift वगैरे दिलं नाही आहे, पण माझ्या लाडक्या ताईने न सांगता फक्त त्यांच्या व्हिडिओवरती व्हिजिट करून ते जे प्रोडक्ट होतं त्या प्रोडक्टबद्दल मी खूप वेळा बोललो त्यांच्याशी लाईव्हला सुद्धा. तर त्यांनी ते जे घरगुती प्रोडक्ट आहे ते त्यांनी कुरिअरनी मला पाठवले. तर हा तो बॉक्स आहे आणि पूर्णपणे ते आलं आहे. हे माझं नाव वगैरे सगळं याच्यात आहे. आणि <clears throat> वैशिष्ट्य म्हणजे हे बॉक्स आलाय फार पूर्वी, पण मला व्हिडिओ बनवायला काही कारणामुळे जमलं नाही, तर तो मी उशिरा बनवतोय. त्याबद्दल मी त्या ताईंची खूप खूप माफी मागतो, कारण का कामाच्या गडबडीत आणि त्या मिळालं नाही मला करायला. तर त्यांचं जे अनबॉक्सिंग आहे ते मी आज करतोय तुमच्यासमोर. तर हा बॉक्स असा त्यांनी पाठवलाय, तो बॉक्स आपण ओपन करूया आणि बॉक्सच्या आतमध्ये त्यांनी ते प्रोडक्ट पाठवले. तर ते प्रोडक्ट काय असेल काय नाही ते आपण नक्कीच बघू आज. आणि हे प्रोडक्ट त्यांचं प्रोडक्ट आहे, ह्याच्यावरती प्रॉपर माझं नाव वगैरे सगळं आहे. तर that's real good. आणि 3 फ्लेवरमध्ये बनवलं आहे हा प्रोडक्ट आहे, पाठवला आहे जो आपल्या तृप्तीताईने, आरोग्यताई म्हणून चॅनलचं नाव आहे, जे तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये मी देईनच, इथे दिसत असेल तुम्हाला त्यांच्या चॅनलचं नाव. तर त्या चॅनलचं नाव आणि त्या ताईंनी हे घरी बनवलेलं प्रोडक्ट आहे, जे मी आज पहिले बघा पूर्ण सील आहे, ते पहिल्यांदा आपण अनबॉक्सिंग करतो त्याचं. तर प्रीमिक्स नावाचा प्रोडक्ट आहे, हे ते घरी बनवतात. जेव्हा जसं की आता आंब्याचा सीझन निघून गेला आहे आणि तुम्हाला शीतपेय वगैरे प्यायचं आहे, आता गरमी येणार आहे पुढे, तर त्यासाठी हे बनवलेलं त्यांचं हे प्रीमिक्स आहे. पूर्ण अगदी घरगुती ताईने इतकं सुंदर पॅक केलं आहे ते. तर आपण ते पूर्ण मी पाठवतोय, पूर्ण तोडतोय ते. आणि ह्या प्रकारे ताईने दोन फ्लेवरमध्ये मला ते प्रीमिक्स पाठवले. तर प्रीमिक्स म्हणजे काय, प्रीमिक्स म्हणजे काय, तर ताईंच्या चॅनलला नक्की व्हिजिट द्या. हे 2 प्रीमिक्स आहेत, 2 प्रीमिक्स पाठवलेत, एक आंब्याचं आहे आणि एक माहीत नाही एक कसलं आहे, ते आपण चेक करू. तर हे प्रीमिक्स म्हणजे <clears throat> पाण्यामध्ये मिक्स करून तुम्हाला ह्याचं पेय बनवता येतं. पूर्ण माहिती तुम्हाला मी चॅनल इथे जे दिसतंय त्या चॅनलवरती तुम्हाला पूर्ण माहिती त्याची मिळेल. तर तिथे जाऊन तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा नक्कीच. आणि हे प्रोडक्ट त्यांचं आहे, तर हे आपण नक्की ट्राय करून बघू. ताई खूप खूप धन्यवाद, प्रोडक्ट खूप आवडले, हे ट्राय करून नक्की बघेन मी थोड्या वेळाने. आणि खरंच म्हणजे मी न मागता आठवणने तुम्ही हे पाठवलं आणि माझ्यापर्यंत ते मिळालं, त्याचं मन खरंच गहिवरून आलं. कारण का एवढं प्रेमाने आणि एवढं आपलेपणा ची सवय नाही आहे ताई खरं म्हणाल तर. तर तुमचे खूप खूप धन्यवाद तृप्तीताई, आणि तुमची भरभराटी हो, तुमचं चॅनल व्यवस्थित चालू. आणि खरंच that's really हे माझ्यासाठी खूप मोठं gift आहे हे जे तुम्ही पाठवलं, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, माझ्या सबस्क्रायबरांना सांगेन की मी चॅनलची लिंक त्यांना त्यांची देतोय, तर नक्कीच त्यांच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यांना जास्तीत जास्त सपोर्ट करा. आणि त्यांच्यासाठी माझ्याकडून हे एक छोटंसं gift मी त्यांच्या घरपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे. तर ताई, तुम्ही जर हे gift तुम्हाला मिळालं तुमच्या हातात ते घातल्यावरती खरंच आमच्या पूर्ण कुटुंबाला आनंद होईल. माझी मुलंसुद्धा आता पाठी व्हिडिओ बनवताना बघतायत आणि सगळ्या पूर्ण कुटुंबाची इच्छा आहे की हे gift तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि आम्ही सगळेजण खूप खुश आहोत हे तुम्ही gift दिले त्याबद्दल. माझी मुलं स्पेशली खूप खुश आहेत.
नमस्कार तृप्ती ताई, तुम्हाला आमचं gift भेटल्यावर तुम्हाला कसं वाटेल ते सांगा आणि आम्ही नक्की टेस्ट करू. जय शिवराय.
तर माझ्या मुलांना पण हे आवडलंय, ते आता ते पाण्यात सगळं बनवतोय. आणि आमचं gift कसं वाटलं ते नक्की सांगा, कळवा. हे gift आम्ही तुमच्यासाठी पाठवतोय ताई, तर ते गोड मानून घ्या हा जुगू, आणि आम्हाला नक्की पोचपावती द्या की तुम्हाला आमचं gift कसं वाटलं. Thank you,
bye. Jai Shivray.
Bye. Jai Shivray.